Raigad Samrat, अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट, रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
74वा भारतीय प्रजासत्ताक वर्धापन दिनाच्या निमित्ताने नवीन पनवेल के.आ. बांठिया व एन. एन. पालीवाला उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी ध्वजारोहण करण्यात आले. प्राचार्य माळी सर यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले, तर पर्यवेक्षक अजित गोखले सरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेच्या माजी विद्यार्थी, सर्व विद्यार्थी एका छताखाली येण्यासाठी शाळेचा ॲप, वेबसाईटचा शुभारंभ करण्यात आला. एनसीसी व इतर सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांकडून ध्वजाला सलामी देण्यात आली. नवीन पनवेल शहरात प्रभात फेरी काढण्यात आली. तसेच माजी विद्यार्थी 99 व 2000च्या बॅचच्या शाळेसाठी दोन गोदरेज कपाटं भेट देण्यात आली. यावेळी माजी विद्यार्थी महामेळावा 1 मे 2024 रोजी होणार असल्याचे विद्यार्थ्यांनी सांगितले. यावेळी माजी विद्यार्थी, नागरिक, शिक्षक वृंद उपस्थित होते. प्राचार्य माळी सर यांनी शाळेविषयी माहिती व उपस्थित सर्व मान्यवरांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
विद्यार्थी मित्र हो, आजचा दिवस नवीन, विचार नवीन. आज आपण सर्वजण या ठिकाणी 74व्या प्रजासत्ताक दिनाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं जमलेलो आहोत आणि 75वा खरं तर प्रजासत्ताक दिन हा साजरा होत आहे. या निमित्ताने उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षक, माजी विद्यार्थी, देशप्रेमी, समाजसेवक या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. हे करत असताना माजी विद्यार्थी माझ्याकडे 2 दिवसापूर्वी आले होते. त्यांनी अतिशय माजी विद्यार्थ्यांसाठी सुंदर अशी एक योजना राबवण्याचं ठरवलं की अनेक वर्षापासून आम्ही कामाच्या निमित्तानं बाहेर आहोत. कोण अमेरिकेत आहे, कोणी जर्मनीला आहे, तर कोणी ऑस्ट्रेलियाला आहे, तर कोणी नेपाळला आहे, तर कोणी जम्मूला आहे, काश्मीरला आहे, महाराष्ट्रात आहे, पनवेलमध्ये आहे, पनवेलच्या परिसरामध्ये आहे, पण आम्ही कधीच एकत्र येत नाही. आम्हाला एकत्र यायचं आहे. या विद्यालयाला 40 वर्ष झालेली आहेत आणि 40 वर्षापैकी जवळपास 36 बॅचेस बाहेर गेलेले असतील. तर या 36 बॅचेस एकत्र कशा येतील यासाठी काही विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतला.
पुढाकार घेणारे विद्यार्थी वकील आहेत, डॉक्टर आहेत, व्यावसायिक आहेत, समाजसेवक आहेत, वेगवेगळ्या दर्जेचे ते विद्यार्थी आहेत. आणि म्हणून त्यांनी एक सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र कसं येता येईल, कारण असं बोलवण्याचे साधन नाही आहेत, पत्रव्यवहाराची खास साधनं नाहीत, पण इलेक्ट्रॉनिक माध्यम आहे की ते घराघरामध्ये आहे आणि त्या माध्यमातून सर्वच माजी विद्यार्थ्यांना त्या त्या बॅचनुसार एकत्र आणायचं आहे आणि मोठा उत्सव या ठिकाणी साजरा करावायचा आहे. म्हणून त्यांनी एक ॲप तयार केलेला आहे. त्या ॲपच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन होईल, विद्यार्थी दिसतील, येणाऱ्यांची संख्या कळेल आणि अतिशय सुसूत्र पद्धतीने त्यांनी नियोजन केलेलं असल्यामुळे मी त्यांना होकार दिला आणि आज आमंत्रित केलं. मी त्यांना विनंती करेन की त्यांनी या ॲपचं उद्घाटन इथे करायला काही हरकत नाही. आणि एक विनंती करेल की जे आमचे आजचे विद्यार्थी आहेत, त्यांचे वडील कदाचित माजी विद्यार्थी असतील, तर त्यांनाही सांगायचं आहे की बाबा, तुम्ही त्या शाळेचे विद्यार्थी आहात ना, मग तुम्हीही रजिस्ट्रेशन करायचं आहे. कारण हा सुंदर आणि चांगला कार्यक्रम मे महिन्याच्या सुट्टीमध्ये घेण्याचं ठरलेलं आहे. सुट्टी सगळ्यांनाच असते, काहींना नसले तरी एक दिवस ते काढू शकतात. न भूतो न भविष्यती असा हा सुंदर माजी विद्यार्थ्यांचा कार्यक्रम इथे साजरा होणार आहे. 10,000 विद्यार्थ्यांचं टार्गेट जवळपास त्या माजी विद्यार्थ्यांनी ठेवलेलं आहे. एवढा मोठा मेळावा या विद्यालयामध्ये घेण्याचा मानस या माजी विद्यार्थ्यांचाच आहे आणि कुठलाही स्वार्थ न ठेवता सर्वांनी एकत्र कसं येता येईल हा उद्देश ठेवून हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे मी विनंती करतो की जास्तीत जास्त माजी विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करावं.
माझा, जय जय महाराष्ट्र माझा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति दर्शाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. जान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
वेबसाईट www.banthiaalumniutsav.com नावाने आहे. तर
मराठी माध्यमाची मुलं प्रभात फेरीसाठी रवाना होणार आहेत. इंग्रजी माध्यमानंतर ज्युनियर कॉलेजचे विद्यालयात रूम नंबर 33 मध्ये जमा व्हायचं आहे.
थोडं मागवा ना सर. बस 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 सर, या या.
ओके.
आपल्या विनंतीला मान ठेवून सर एक दोन मिनिट आलेले आहेत.